नंबर वन महाराष्ट्र, आधार जनतेचा.
शासनाच्या उदासीनपणामुळं आजही शेतकऱ्यांचा माल सडतोय शेतात. महाराष्ट्र राज्य सरकारनं शेतात जाण्यासाठी विविध योजना राबवलेल्या, ज्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी शेत रस्ता, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील पिंपळनेर गावातील शेतकऱ्यांसाठी सदरील योजना कागदावरच राहिल्या आहेत. सध्या कोरोना महामारीचं संकट, ज्यामध्ये अतिवृष्टी यामुळे शेतरस्ता नसल्यानं आज येथील पाचशे हेक्टर शेतीवरील पीक रस्त्याअभावी शेतात पडून राहिले आहे. शेतकऱ्यानं दिवस रात्र मेहनत घेऊन आज रोजी त्याच्या मेहनतीचं फळ शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतातील पीक, परंतु शेतात जाण्याच्या रस्त्यांवर पाणी वाहत आहे. तसेच चिखल असल्यामुळं सोंगणी करून ठेवलेलं पीक रस्त्यावरून वाहन मशीन जात नसल्यामुळं उगीच सडत आहे, तर काही पिकांना कोंब येत आहेत. आता रस्त्यावरील पाणी चिखल केव्हा सुकेल याची चिंता शेतकरी करीत आहेत. तसेच सदर पीक काढून मजुरांना व नंतर इतर लागलेला खर्च देऊन दिवाळी व इतर सणवार साजरे करण्याची चिंता शेतकरी आज रोजी करीत आहे. परंतु शेतात जाण्यासाठी योग्य शेत रस्ता नाही, त्यामुळं नाहकच जगाचा पोशिंदा शेतकरी यांना चिंता करावी लागत आहे. या शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करेल का? राजकीय पुढारी आता आहेत तरी कुठं, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. मग हे शेतकरी मतदानापुरते वापरायचे आहे का, असा प्रश्न शेतकरी यांना पडला असून चर्चा शेतकरी करीत आहेत. शासनानं शेतकरी यांचा विचार करून सर्व शेतात जाणारे शेतरस्त्याची पाहणी करून शेतरस्ता बनवून द्यावा, जेणेकरून सदर रस्त्यावर पाणी साचणार नाही, अशी सुद्धा शेतकरी चर्चा तसेच मागणी करीत आहे. तेव्हा यावर शासन काय उपाय करेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नंबर वन महाराष्ट्र न्यूज करिता प्रतिनिधी भूषण शेटे, लोणार.